आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue, Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
गणरायाच्या स्वागतासाठी तारदाळ नगरीतील अनेक मंडळे सज्ज झाली होती. शनिवारी ढोल, ताशा, झांज पथक, लेझिम, साऊंड सिस्टीमच्या निनादात गणरायाचे उत्साहात आगमन झाले. तर अनेक मंडळांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढली. त्यामुळे सारा आसमंत गणेशमय झाला होता. मंडळाबरोबरच घरगुती गणरायाचेही उत्साहात स्वागत करण्यात आले. गेली अनेक वर्षे गणरायाच्या स्वागताची नवनवीन संकल्पना राबवून विविध रूपात गणरायाचे दर्शन घडविले जाते. काही मंडळांनी शुक्रवारीच गणरायांना सवाद्य मिरवणूक काढून गर्दी कमी व्हावी यासाठी काळजी घेत श्रींची स्थापना केली. अनेक मंडळांनी 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही केले आहे. तर काही मंडळांनी समाज प्रबोधनपर उपक्रम राबवून नागरिकांना संदेश दिला आहे. काही मंडळे महिला सक्षमीकरण व महिलांचे रक्षण व्हावे यासाठी जागृती करत आहेत.